या 10 वर्षा अगोदर ज्यावेळेला पहिल्यांदा महायुतीमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदेजींना उमेदवारी दिली होती, त्यावेळेला मी आणि शिंदे साहेब ज्यावेळेला प्रचार करायचो त्यावेळेला सहजपणे असा नेहमी मनात विचार यायचा की या मतदारसंघाचा असणारा जो आवाका आहे हा फार वेगळा आहे, इथल्या असणाऱ्या समस्या वेगळ्या आहेत. परंतु श्रीकांतजींशी नेहमी ज्यावेळेला बोलायचो त्यावेळेला नेहमी ज्या गोष्टींची चर्चा व्हायची त्यावेळेला मी नेहमी सांगण्याचा प्रयत्न केला की हा संपूर्ण भाग जो आहे हा मध्यमवर्गीय असणारे सर्व कुटुंब या भागांमध्ये राहतात, त्यामुळे या ठिकाणी आरोग्याच्या असणाऱ्या व्यवस्थेकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि मला सांगायला आनंद होतो की डॉक्टर श्रीकांत शिंदेजींनी खऱ्या अर्थाने त्यावेळेला जे 10 वर्षा अगोदर ज्या आम्ही सर्व shivsena भारतीय जनता पार्टीच्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत केली त्या मेहनत केलेल्याचं चीज केलं असेल तर त्या आरोग्याच्या सेवा ज्या आहेत या मतदारसंघामध्ये केल्या. की डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे एकनाथ शिंदेजींचे पुत्र म्हणून एवढी वर्ष ओळखले जात होते, परंतु आज त्यांनी एक स्वतःची ओळख तयार केली आहे. कार्यकर्त्यांबरोबर आणि कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या सर्व समस्या जाणून, या नागरिकांच्या सर्व समस्या जाणून, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये नक्की काय करावं हवं या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन त्यांनी त्याचा एक चांगल्या पद्धतीने कामाचा धडाका लावला आहे.